डॉक्टर फॉर बेगर्स प्रकल्पातून रस्त्यांवरील याचकांचे आयुष्य सुगंधी, दिव्यांग आणि वृद्ध मंडळींना मिळतोय रोजगार. डॉक्टर फॉर बेगर्स या अभिनव उपक्रमाच्या माध्यमातून रस्त्यावर याचना करणाऱ्या अंध, अपंग, बेघर वृद्ध महिला, पुरुष आणि आजी आजोबांसाठी सन्मानाने जगण्याची वाट खुली झाली आहे. या प्रकल्पांतर्गत या मंडळींना रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न यशस्वी ठरतोय. या उपक्रमात सहभागी काही याचक धार्मिक स्थळांमधील फुलांचं निर्माल्य गोळा करून देतात, त्यासाठी त्यांना निश्चित पगारही दिला जातो. पुढे दिव्यांग आणि वृद्ध मंडळी या फुलांमधून चांगली फुले निवडतात, त्यानंतर रंगानुसार पाकळ्या वेगळ्या करून मशीनच्या साहाय्याने त्यातील अशुद्धता काढून टाकली जाते. शुद्ध पाकळ्यांपासून तयार करण्यात येणाऱ्या पावडरचा वापर धूप, अगरबत्ती तसेच विविध कॉस्मेटिक उत्पादनांमध्ये केला जातो. या सृजनशील उपक्रमामुळे या मंडळींना केवळ आर्थिक आधारच मिळाला नाही, तर सामाजिक सन्मानही लाभला. यामुळे एकीकडे निर्माल्याचं व्यवस्थापन होतंय, दुसरीकडे ते नद्यांमध्ये न टाकल्यानं प्रदूषण टळलंय. सामाजिक समरसतेचा हा उपक्रम म्हणजे सुगंधातून सन्मानाकडे नेणारा प्रवास ठरतोय.